दोन हजार एकोणीसमध्ये सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी भाजपबद्दल या देशामध्ये जे वातावरण आहे, भाजप पक्षाची जी प्रवृत्ती आहे, त्यांच्या हुकुमशाहीला या देशामध्ये थारा होता कामा नये म्हणून भाजपची युती मोडून सन्माननीय उद्धवजी साहेब यांनी जी महाराष्ट्रामध्ये एक महाविकास आघाडी केली त्यांच्या दूरदृष्टीबद्दल मी त्यांना नक्कीच या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतोय. आज या ठिकाणी भाजपचे उमेदवार जे आहेत सन्माननीय नारायण राणे ते विचारतायत सन्माननीय राऊत साहेबांनी दहा वर्षामध्ये काय केलं, पण चौतीस वर्ष एकोणीसशे नव्वद पासून तुम्ही या जिल्ह्यात असतेवेळी तुम्ही या चौतीस वर्षामध्ये जर या जिल्ह्याचा विकास केला असता तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या तरुणांना, बेरोजगारांना मुंबईला नोकरीची या ठिकाणी भटकंती करण्यासाठी त्यांना मुंबईला जावं लागलं नसतं. म्हणून कोकणातील जे बेरोजगार आहेत ते खऱ्या अर्थाने मुंबईला जाण्यात प्रवृत्त करणारे, खऱ्या अर्थाने त्याचं श्रेय या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना जात आहे. आज भाजपच्या या ठिकाणी कार्यकर्ते सांगतायत की आम्ही किसान सन्मान योजनेचे सहा हजार रुपये देतो आहे, पण यामध्ये जी एस टीच्या माध्यमातून स्टील असेल, सिमेंट असेल, सर्ववरती अठरा टक्के अठ्ठावीस टक्के एका कुटुंबाकडनं जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये जी एस टी घेऊन आज जवळजवळ एकाला सहा हजार रुपये देण्याचं काम करतायत. म्हणजे खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांचा खिसा कापून पुन्हा त्याला तुटपुंजी मदत देऊन आम्ही त्याला या ठिकाणी सन्मान निधी देतो आहे, अशा प्रकारचा या ठिकाणी भास निर्माण करतायत. दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना आम्ही पक्की घरं देणार, पण आजही मला वाटतं बऱ्याच व्यक्तीने या ठिकाणी घरं न देण्याचं काम सुद्धा आज या सरकारने केलेलं आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार, पण त्या शेतकऱ्यांचं असलेलं उत्पन्न निप्पट करून त्यांचा खर्च मात्र तिप्पट करण्याचं काम आज या भाजप सरकारने केलं आहे. खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला कर्जमाफीपासून वंचित ठेवण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून ह्या भागामध्ये काम करत असतेवेळी सन्माननीय राऊत साहेबांनी सर्वसामान्यामध्ये मिसळून जे काम केलं आहे आणि आज या ठिकाणी जे लोकसभेला भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत जे चौतीस वर्षामध्ये या जिल्ह्याचा असेल, या बेरोजगारांचा असेल, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून कोणतंही काम ते या ठिकाणी करू शकले नाही आहेत. आणि म्हणून उद्याच्या सात मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचे आमचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय राऊत साहेब यांच्या निशाणीसमोर, यांची निशाणी मशाल आहे, मशाल या निशाणीसमोरचं बटन दाबून त्यांना विजयी करा. आणि स्वर्गीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकच वाक्य सांगतो, लढलात नाही तरी चालेल पण विकले जाऊ नका, हे वाक्य लक्षात ठेवून सात मेला सन्माननीय राऊत साहेबांना विजयी करा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.